श्री स्वामी समर्थ. मंडळी, 18 ऑक्टोबर 2025 शनिवार या दिवशी धनत्रयोदशी आलेली आहे, ज्याला आपण धनतेरस म्हणून सुद्धा ओळखत असतो. या दिवशी आपण धन्वंतरी देवतेची घरामध्ये पूजा मांडणी करून तिची आराधना, मंत्र, स्तोत्र पठण करत असतो. पण आपणास माहिती आहे का की यासोबत एक गोष्ट देखील आपल्याला करायची असते, जे आपलं शास्त्र सांगतं, ते म्हणजेच काय की धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला 13 दिवे घरामध्ये लावलेच पाहिजे, हे आपलं शास्त्र सांगतं. कारण 13 दिवे लावल्याने सुद्धा आपल्या घरातली अलक्ष्मी जी आहे ती नाश होऊ शकते, दरिद्रतेचा नाश होऊ शकतो, सोबत घरामध्ये अखंड लक्ष्मीचा प्रवेश देखील होऊ शकतो फक्त या 13 दिव्यांनी. तर हो, हे 13 दिवे आपण त्या दिवशी लावायचे असतात. पण तुम्हाला माहितीये का की हे 13 दिवे घरामध्ये आपण कुठे आणि का लावायचे असतात, त्याची फळप्राप्ती काय आहे, सोबतच हे 13 दिवे लावत असताना कुठला प्रभावी मंत्र बोलायचा आहे की जेणेकरून या 13 दिव्यांची फलप्राप्ती म्हणून 13 पटीने तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं वैभव, सुख, समृद्धी, आयु, आरोग्य वाढू शकतं. तर याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझे युट्यूब चॅनल शीतल स्वामी सेवेला व्हिजिट करा. त्यावर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.